Caution. A virus has been detected.
Manoj Jarange virus series आता पुढच्या टप्प्यावर येऊन पोहोचलीय.
Caution. A virus has been detected.
दिनांक वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस, स्थळ राजगुरुनगर.
जय शिवराय, जय शिवराय,
छत्रपती शिवरायांचा जय जयकार करणारा हा तरुण आठवतोय? ही आहे मराठा आरक्षणाची सभा. मनोज जरांगे आणि समस्त मराठा बांधवांना काहीतरी सांगू पाहणारा हा तरुण.
जय शिवराय. मला बोलू द्या नाही तर मी आत्महत्या करणार.
छत्रपतींचा जय जयकार करत त्याला काहीतरी बोलायचंय, पण जरांगे समर्थक त्याला बोलू देत नाहीयेत. एवढंच काय, त्याला बळजबरीनं उचलून मागे नेतायत. मग आता एंट्री होते एम जे व्हायरसची. त्या तरुणाला उचलून मागे नेलं जातं. तो तरुण जरांगेंच्या पाया पडतो आणि जरांगे समर्थक शांत होतात. या सर्व गोंधळात जरांगे त्या तरुणाला आपल्या पाया पडायला सांगतायत. नीट पहा. काय लक्षात येतंय? छत्रपतींना दैवत मानणाऱ्या या महाराष्ट्रात हळूहळू व्हायरसच्या रूपात वेगळाच नरेटिव्ह सेट केला जातोय. छत्रपतींची घोषणा देणाऱ्यांना व्हायरस समर्थक बोलू देणार तर नाहीतच, पण उचलूनही नेतील का? जरांगेंच्या पाया पडलात तर समर्थक तात्पुरते शांत होतील, पण याचे दूरगामी परिणाम फार वाईट होतील असं सांगायचंय यांना. कारण हे जे व्हायरसचं स्लो पॉयझनिंग सुरू आहे ना, त्यातून काही प्रश्न निर्माण होत आहेत. या घटनेचा नेमका अर्थ काय?
जय शिवराय. मला बोलू द्या नाही तर मी आत्महत्या करणार.
एखादा तरुण छत्रपतींच्या नावाने शिवगर्जना करतोय, त्याला समर्थक उचलून नेणार का? आणि जरांगेच्या पाया पडताच समर्थक शांत होणार? हा कुठला पायंडा पाडला जातोय? आता नागरिकांनी सावध होण्याची वेळ आली आहे. आपल्या विचारशक्तीचं सॅनिटायझर लावून या व्हायरसपासून चार हात लांबच राहावं लागेल.